कुणाला सत्तर तर कुणाला मिळाली दोनशे सात रुपये पीक विम्याची मदत. बाळापूर तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांच्या खात्यात अल्पशी भरपाई. अवघी वीस टक्के पेरणी बाकी, वाटपाची गती वाढवण्याची गरज. जिल्ह्यामध्ये एकोणसत्तर टक्के शेतकरी अद्यापही पीक कर्जाच्या प्रतीक्षेत. आतापर्यंत ग्रामीण बँकेकडून सर्वाधिक पीक कर्ज वाटप. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तब्बल ऐंशी टक्के क्षेत्रावर खरीपाचा पेरा झाला असला तरी पीक कर्ज वाटपाचा वेग धीमा असून अद्यापही एकोणसत्तर टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज प्राप्त झालेले नाही. त्यामुळे पीक कर्जाचा टक्का वाढवण्याची गरज व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची सुद्धा बातमी कव्हर करू. आणि अशा महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट करून त्यांच्या जिल्ह्याचे नाव सांगितले आहे. त्या सर्व जिल्ह्यांच्या बातम्या आपण कव्हर केलेल्या आहेत. तुमच्या सुद्धा जिल्ह्याचे नाव तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील सर्व बातम्या कव्हर होतील. यंदा तीळ भुईमुगाचा पेरा वाढणार, सातशे क्विंटल तिळाची आवक, भुईमुगाचीही खरेदी वाढली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाची दांडी, हजारो हेक्टरवर दुबार पेरणीचे संकट, जलसाठ्यांनी गाठला तळ, अनेक तालुक्यातून पाऊस गायब. धान्याऐवजी रोख रक्कम, पंधरा जुलैपर्यंत करा अर्ज. शेतकरी शिधापत्रिका धारकांना धान्याऐवजी प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये रोख रक्कम दिली जात आहे. वारंवार सूचना देऊनही अनेक लाभार्थ्यांनी अद्याप रेशन दुकानदाराकडे अर्ज केलेले नाही. अशांना आता अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. धरणातील जलसाठाही घटला, शेतकऱ्यांची चिंता वाढली. अकोला जिल्ह्यातील चाळीस टक्के क्षेत्र नापेर, दुबार पेरणीचे सावट. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये बेचाळीस हजार सहाशे बत्तीस हेक्टरवर पेरणी रखडली, सव्वीस हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणी, शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. मेहकर तालुक्यात प्रक्रिया राबवण्यास सुरुवात, शिक्षणाच्या वाटेवर नवी पहाट, शाळेतच मिळणार बसचा पास, धावपळ थांबणार. चार तालुक्यांमध्ये कापूस जास्त लावला, कारंजात तुरीवर भर, शेतकऱ्यांचा कल. मालेगाव, मंगळरूपी कारंजा तालुक्यात क्षेत्र घटले. ब्रिटनमध्ये चौदा वर्षांनी घडले सत्तांतरण, मजूर पक्ष चारशे पार, स्टार्मर होणार पंतप्रधान, ऋषी सुनक सत्तेतून बाहेर. पिंक रिक्षा योजना आता प्रत्येक जिल्ह्यात, राज्य सरकारची घोषणा. शहीद तुकाराम आंबोडे यांच्या जावळीतील स्मारकास निधी. मुदत ठेव योजनांवर आता मिळणार अधिक व्याज. कशा प्रकारे आहेत बँकेचे दर याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. महसूल व कृषी विभागाची कारवाई, पोखरा अनुदानाची लाटलेली रक्कम पचणार नाही. या संदर्भाच्या घोटाळ्यातील एकशे चोपन्न शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यांवर चढणार बोजा. त्या सहाशे विद्यार्थ्यांना मिळणार एकावन्न हजार शिष्यवृत्ती. धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांनो आठ जुलैपासून ते तीस जुलैपर्यंत करा अर्ज. तुम्ही अधिक माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. यूट्यूबवरती तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर Description मध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. तसेच फेसबुकवरती हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला व्हिडिओच्या वरती सुद्धा लिंक भेटून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. जिल्हा प्रशासनाकडून तालुका कार्यालयास निधी केला वर्ग, एकशे बावीस कोटी रुपये आले. निराधारांना मिळणार आधार, बँक खाते तपासले का? हा निधी कोणाला व किती दिला जातो बघा. दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, निराधार पुरुष, महिला तसेच अनाथ मुले, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारांमुळे कोणतेही काम करता येत नसल्याने त्यांना पंधराशे रुपये अनुदान दिले जाते.
तुम्हाला सुद्धा अर्ज करायचा असेल तर कुठे करायचा बघा. वयोवृद्धांनी किंवा त्यांच्या संबंधित नातेवाईकांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू विभागाशी संपर्क साधावा, त्या ठिकाणी अर्जही प्राप्त केला जाऊ शकतो. त्याचबरोबर तहसील कार्यालयाशी संपर्क साधून सुद्धा याबाबतची तुम्ही माहिती घेऊ शकता. योजनेच्या ॲपवर उत्पन्नाचा पर्याय अजूनही कायम, महिला अद्यापही संभ्रमित. नारी शक्ती दूत ॲप स्लो चालतंय, लाडकी बहीण योजनेच्या मनात धाकधूक. शेतकरी वैतागले, पिकाचे नुकसान, कृषी विभागाकडून मिळेना मार्गदर्शन. तंबाखू खाणाऱ्या अळीचा आता सोयाबीनवरही डल्ला. यावरती शेतकरी उपाय काय करू शकता याची सर्व माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देण्यात आलेली आहे. तर Description मध्ये किंवा व्हिडिओच्या वरती लिंक भेटून जाईल, ग्रुप जॉईन करून घ्या, महत्त्वाची माहिती तुम्हाला शेअर केली जाईल. आता कृषी पंपासाठी मोफत वीज, पण थकबाकीचे काय? सात पॉईंट पाच एच पीपेक्षा मोठ्या कृषी पंपांना मात्र मोजावे लागणार पैसे. राज्य शासनाचा अतिरिक्त अर्थसंकल्प शुक्रवारी जाहीर झाला. या अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाने शेतकऱ्यांना लागणारी वीज मोफत करण्याची घोषणा केली. ऐन पेरणीच्या हंगामात महावितरण वीज खंडित करत होते, परंतु आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कृषी पंपासाठी मोफत वीज मिळवण्याची घोषणा झाली असली तरी थकबाकीचे काय, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. रीडिंग घ्यायला कुणी फिरकेना, नागरिकांमध्ये नाराजीचा सूर. वाढीव बिल देऊन महावितरणाचा वीज ग्राहकांना झटका. शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी, जिल्हाधिकारी यांचे आवाहन. शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी चौऱ्याऐंशी लाखाचे अनुदान हवे तर ई केवायसी आवश्यक. अवघे पाच टक्के काम पूर्ण, रेशन कार्डला आधार जोडणी करण्याचे काम संथ गतीने सुरू. फवारणी करूनही सुधारणा न झाल्याने घेतला निर्णय. धावडा येथील शेतकऱ्यांनी कोकडामुळे दोन एकर मिरची फेकली उपटून, यामुळे या शेतकऱ्याचे एक लाख तीस हजार रुपयांचे झाले नुकसान. शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज द्या, खात्याचा होल्ड काढण्याची मागणी. परतूर तालुक्यातील वाटूर येथील शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज द्यावे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्याला लावलेला होल्ड काढावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने संतोष खारवणे यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या व्यवस्थापनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. गतवर्षीचा खरीप हंगाम पंचवीस टक्के अग्रिमचे एक कोटी रुपये पडून लातूर जिल्ह्यातील दीड हजार शेतकरी सहा महिन्यांपासून सापडे. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी पूर्ण करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. खरीप हंगाम लातूर जिल्ह्यात शहाण्णव पॉईंट तेहतीस टक्के पेरण्या पेरण्या पूर्णत्वाकडे, आंतरमशागतीच्या कामांना वेग. कडबाकुट्टी सोयाबीन टोकन यंत्र मिळणार अनुदानावर, जिल्हा परिषद सेस फंडातून सव्वा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर भेटून जाईल, त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. व्हिडिओच्या वरती सुद्धा आणि Description मध्ये सुद्धा लिंक भेटून जाईल. लाभार्थी शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. चाकूर तालुक्यात दोन वर्षांपासून अन्न सुरक्षा योजना अनुदान रखडले. थकबाकीदारांमुळे योजनाच अडचणी, एक हजार व्यावसायिकांकडे अडकले कोट्यावधीचे कर्ज. बारा महिन्यांपूर्वी मोजणी फीस भरून घेतली, कार्यवाहीचा पत्ता नाही. भूमी अभिलेखचे काम अन वर्षभर थांब.
पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा सवाल, भरपाई मिळालीच नाही, रुपयात विमा काढून उपयोग काय? पंधरा हजार मजुरांचा समावेश, रोजगार हमी योजना, साहेब आमच्या मजुरीचे तीन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये केव्हा द्याल? बेरोजगारीचे चटके का म्हणून सोसायचे? मधमाशी पाळा, जीवनात येईल गोडवा. एकतीस जुलैपर्यंत अर्ज सादर करा, पन्नास टक्के अनुदान मिळवा. या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला पात्रता काय असणार आहे याची सविस्तर माहिती इथे तुम्ही बघू शकता. तीस टक्के वाढ, वीज बिल चेक केले का? विजेचा वापर वाढण्याबरोबरच दरही वाढले. जून महिन्यात काही जणांना दुप्पट बिल.